विण दोघातली तुटेना. चार डिसेंबर भागामध्ये समरच्या शब्दाने अंशुमनच्या पायाखालची सरकली जमीन. ते कसं, चला तर बघूया. तर घडतं असं, जेव्हा स्वानंदीला कळतं की बाबांचे पैसे हे अंशुमनकडे, ती आता रूममध्ये जाते आणि पुरती गोंधळते. ती आता स्वतःला समजावत म्हणते, माझं काही गैरसमज होतंय का? पण नाही नाही नाही, मी चांगलं बघितलंय. अंशुमन जवळच्या नोटावरचा सिरियल नंबर आणि बाबांनी एफ डी मोडून ज्या नोटांचा फोटो मला पाठवला होता त्यावरील सिरियल नंबर, हे दोन्ही नंबर अगदी सेम आहे. पण असं कसं होऊ शकतं? ते तर पैसे गुंडांनी पळवले, मग ते अंशुमनकडे आलेच कसे? ते आता खूप त्रस्त होते आणि म्हणते, काय करू मी आता? मिस्टर राजवाड्यांना सांगू का? पण नको, त्यांच्या भावाबद्दल बोललेलं त्यांना नाही आवडलं तर? पण मग बाबांचे पैसे? बिचारे बाबा स्वतःला किती अपराधी समजतात, त्यांना किती गिल्टी फील होते. आजीला सांगू का? नको नको, त्यांना पण त्रास नको. काकू? पण नाही नाही, अंशुमन तर त्यांचा मुलगा आहे, त्यांना नाही आवडणार. काय करू मी? नाही नाही, मला मिस्टर राजवड्यांना सांगायलाच हवं. ते आता समरकडे जाते आणि म्हणते, मला बोलायचं आहे तुमच्याशी. समर म्हणतो, हां बोला ना. ती म्हणते, आत्ता मी पूजा करत होते ना, बाहेर पार्सलवाला आला होता, ते अंशुमनचं पार्सल होतं. मग काय झालं? त्यांनी पार्सल घेतलं आणि त्याला पैसे दिले, पण अचानक कूलर चालू झालं आणि त्याच्या वाऱ्याने त्या नोटा माझ्या अंगावर उडाल्या. त्या नोटा बाबांच्या. समर म्हणतो, आता त्याचा आणि अंशुमनचा काय संबंध आहे? स्वानंदी म्हणते, नाही म्हणजे बाबांच्या नोटावरचा सिरियल नंबर आणि अंशुमनकडे ज्या नोटा आहे त्यावरील सिरियल नंबर हा अगदी सेम आहे. समर म्हणतो, तुम्ही काय बोलताय हे तुमच्या तुम्हाला तरी कळतंय का? हे बघा, माझ्या भावाबद्दल बोललेलं मी अजिबात खपवून घेणार नाही. पैसे गुंडांनी चोरले, अंशुमन कुठून मध्येच आला? बोट करून म्हणतो, हे बघा, उगाच घ्यायचा म्हणून माझ्या भावावर संशय घेऊ नका. ती आता नोटा दाखवत म्हणते, हे अंशुमनच्या नोटा आणि या बाबांच्या नोटा, यावरील सिरियल नंबर अगदी सेम आहे. समर म्हणतो, तुम्ही काय असंबंध बोलताय, तुमच्या तुम्हाला तरी कळतंय का? आता समर बरीच काय बडबड करतो आणि जायला लागतो. स्वानंदी म्हणते, मी काय म्हणते, एकदा अंशुमनशी बोलून बघितलं तर? समोर आवाज देतो, नारायण, अंशुमनला बोलव. नारायण अंशुमनला बोलायला जातो, पण समर काय शांत बसत नाही. स्वानंदी त्याची बडबड ऐकतच असते. तेवढ्यात अंशुमन येतो आणि म्हणतो, दादा मला बोलवलं? आता समर काही न बोलता त्याच्यासमोर मोबाईल पकडतो. अंशुमन म्हणतो, हे काय दादा? स्वानंदी म्हणते, तुमच्या पाकिटातील नोटांचा सिरियल नंबर आणि बाबांनी ज्या नोटांचा फोटो पाठवला होता त्यावरील सिरियल नंबर हे सेम आहेत. आता मात्र अंशुमनच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. समोर म्हणतो, अंशुमन हे काय आहे?
तो म्हणतो, माहीत नाही दादा. तो आता विचारतो, मग ह्या नोटा तुझ्याकडं कशा आल्या? आता अंशुमन स्वानंदीकडे बघतो. समर अंशुमनकडं रागाने बघत असतो आणि म्हणतो, अंशुमन उत्तर दे, रोहनच्या बाबांच्या नोटा तुझ्याकडं कशा आल्या? आता मात्र अंशुमनजवळ काही उत्तर नसतं आणि त्याची नजर समोर आपोआप खाली जाते. हे बघून समरची अजूनच सटकते. तेवढ्यात मलिका येते आणि म्हणते, समर काय झालं? अंशुमनने काय केलं? समर रागात म्हणतो, काकू एक मिनिट, आता माझ्या आणि अंशुमनमध्ये कुणीही बोलणार नाही. हाच मला सांगेल की या नोटा याच्याकडं कशा आल्या. तेवढ्यात आजी येते आणि म्हणते, पिंट्या काय झालं? आता स्वानंदी आजीला सांगते. खरं तर आजीला पहिलेच मल्लिकावर संशय असतो. ती आता रागाने मल्लिकाकडे बघायला लागते. आता अंशुमन अडकला म्हणजे मल्लिकाही अडकणार. आता पुढील भागात बघूया की समर काय निर्णय घेतो. मी जे उद्याचे अपडेट आज देते त्यामध्ये काही पुढीलही भागातलं असतं. तर असेच अपडेट बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.